अं, भाजपला आता देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी असा इशारा दिला आहे की ओबीसीच्या ताकदीवर एकशे पंचवीस आमदार तुम्हाला मिळालेले आहेत आणि ओबीसीवर अन्याय कर, कर- कराल तर ओबीसी दूध खुळे राहिलेलं नाही.
फडणवीस साहेबाला हे माहिती, हा हे फडणवीस साहेबाला माहिती आहे, विधानसभेला मराठ्यांशिवाय सत्ता येऊ नये येऊ शकत नाही, मराठ्यांनी सत्ता दिली ते त्यांनाही माहिती. हा, नाही तर लोकसभेसारखा धुरळा वाजला असता सगळा. आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी ते काम करायलेत ना, आणखीन आम्हाला त्यांच्याबद्दल शंका नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे, प्रमाणपत्र लवकर वितरित झाले पाहिजे. नसता आम्ही फडणवीस साहेबांनाच नाही, विखे साहेबांनाच नाही, कोणाला सोडणार नाही. पण आम्हाला शंभर टक्के आशा आहे की त्यांनी आमचं हक्काचं कायदेशीर आरक्षण आम्हाला दिलंय. गॅझेटियर हे महसुली नोंदी आहे, सरकारी दस्तऐवज आहे. फडणवीस साहेबांनी मराठ्यांच्या लेकराचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायचं, मराठ्यांना मराठवाड्यातल्या सगळ्या आरक्षण द्यायचं ठरवलंय. पुढच्या आठवड्यात, आठवडाभरात किंवा दहा दिवसात पश्चिम गॅझेटचा जे आता हे बोलणारच, यांना वाटतं सगळं आमच्या मुळेच आहे. गाडी खाली काय चालत असतं माहिती आहे तुम्हाला, त्यांना वाटतं आम्हीच गाडी उडीतो. असा तो घुरटे भुजबळ देऊ,
दादा, तुम्ही प्रमाणपत्राचा उल्लेख केला तर या यावेळी छगन भुजबळांनी पण असं म्हटलंय की आम्हाला दहा दहा महिने आधी प्रमाणपत्र काढायला लागायचे, आता सकाळी अर्ज केला तर संध्याकाळी कुणबीचं सर्टिफिकेट हातात देऊ लागले. अधिकारी इतके हुशार कसं काय झाले?
कारण तुमच्या दबावातून ते मुक्त झाले. तुम्ही असा दबाव केला होता की मराठ्यांना काय द्यायचं ते मराठ्यांचं वाटलं झालं होतं फक्त गुप्त. आता मराठ्यांचे लेकरं हुशार झाले, गरीब गरजवंत मराठा हुशार झाला. त्यामुळे अधिकाऱ्यांनाही वाटतं ना, याची नोंद सापडली, शिंदे समितीने सापडली, याला आरक्षणाचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे. का रोखून धरायचं? आणि तुम्ही आमचं ते रद्द करता म्हणणार, आणि मग तुमचं चौऱ्याण्णवचं का रद्द होऊ नये? सोळा टक्के दिलेलं म्हणजे आमचा रेकॉर्ड असून सुद्धा आमचा रद्द करणार, एवढं सोपं आहे का रद्द करणं ते? आणि तुमचे कोणीही नेते उठत येत निघालेच मराठ्याला विरोध करायला, आरक्षण देऊ नका. अरे आमच्या नेत्याला तुम्ही बोलता, विखे साहेबांनी इकडे जाऊ नये, आमदार खासदारांनी इकडे जाऊ नये, तिकडे येऊ नये, ते ओबीसीचं आरक्षण रद्द करायला येत नाहीत, करा म्हणायला येत नाहीत. किंवा मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते, नेते होत्यात, विरोधी पक्षाचे पण होते, विरोधी पक्षाचे तर धाडसानं सगळ्यात पुढे आहेत, आणि सत्ताधारी पण मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते. का म्हणून होते माहितीये का? जरा त्या घुरट भुजबळा जरा डोकं लावा म्हणा, का होते ते? एखाद्याच्या गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या, त्याचं कल्याण होऊ द्या म्हणून येतात, कल्याण करण्यासाठी. आणि तुमच्याकडे जे येतात ते देऊ नका म्हणून येतात. याच्यात एका महाराष्ट्राची देऊ नका म्हणा, ते म्हणतात का ओबीसीला आमचे मराठ्याचे नेते सत्ताधारी आणि विरोधक आमच्यात येतात, कोणाला देऊ नका म्हणायला नाही. ते म्हणतात का ओबीसीला आरक्षण देऊ नका?
एक मराठ्यांच्या लेकराला, गरिबाच्या लेकराला आरक्षण द्या म्हणून म्हणाले ते. ही फरक आहे ओबीसी मरा ओबीसीच्या नेत्यात आणि मराठ्याच्या नेत्यात. मराठ्याचे नेते ओबीसीला आरक्षण देऊ नका हे म्हणण्यासाठी कधीच बाहेर येत नाही, पण मराठ्यांना द्या म्हणायला शंभर टक्के देव बाहेर येणार. कस का नाही येणार? ते द्या म्हणतोय, ओबीसीला देऊ नका म्हणत नाही, मराठ्यांच्या लेकराला द्या म्हणतोय, येणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.